सध्या सोशल मीडियावर अनेक गाणी ट्रेंड होत असतात. काही गाणी ही दीर्घकाळ प्रेक्षकांना खिळवून ठेवण्यात यशस्वी होतात. त्यात एखादं गाणं व्हायरल झालं की गायकाचं आयुष्य पलटून जातं यार. असंच एका गायकानं अगदी भाषेच्या मर्यादा ओलांडत राज्य आणि देशच नाही तर अगदी परदेशातील लोकांना देखील भुरळ घातली. हा गायक म्हणजे संजू राठोड. आधी बाप्पावाला गाणं, तुझ्या विना करमत नाही, राजा मला नऊवारी साडी पाहिजे, Bullet Wali, Gulabi Sadi, Kali Bindi आणि आता तुझी कंबर एक नंबर ही संजू राठोडची गाजलेली गाणी. म्हणजे क्वचितच या गाण्या एवढं कोणतं गाणं इन्स्टावरती ट्रेंड झालं असेल. यापैकी Gulabi Sadi, Kali Bindi आणि तुझी कंबर एक नंबर या गाण्यांनी तर कहर केला. सध्या इंस्टाग्राम उघडायचाच उशीर आहे आणि एका पाठोपाठ एक या गाण्यावरती बनवलेले जे रील्स आहेत ते समोर यायला लागतात. अगदी किती ऐकलं तरी पण मन भरत आहे अशी ही गाणी. आज आपण या गाण्यांच्या गायक, लेखक, ऍक्टर असलेल्या संजू राठोड विषयी जाणून घेणार आहोत. संजू राठोडचं गाणं हे जरी मराठी भाषेतलं असलं तरी बॉलिवूड सेलिब्रिटींना या गाण्यांनी वेड लावलं. महत्वाचं म्हणजे आपल्या गाण्यांनी सगळ्यांना थिरकायला लावणारा संजू राठोड हा जळगावकर आहे. जळगाव जिल्ह्यातील धानवड तांडा इथला तो रहिवासी. त्यानं सुरुवातीला अनेक हिंदी गाणी गायली, मात्र त्या गाण्यांना प्रेक्षकांचं हवं तसं प्रेम मिळालं नाही. पण यानं खचून जाईल तर संजू कसला? त्याचा आपल्या गाण्याप्रती असलेलं समर्पण बघता त्याच्या आईनं त्याला मराठी गाणं लिहिण्याचा सल्ला दिला आणि देवावरती गाणं बनव असंही सुचवलं. आणि बस हीच ती वेळ ज्यानंतर संजूनं कधीच मागे वळूनही बघितलं नाही. आईच्या सल्ल्यावरून त्यानं बाप्पावरती एक गाणं बनवलं. या गाण्याला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं आणि हे गाणं सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालं. संजू हा तसा इंजिनिअरिंगचा विद्यार्थी, पण त्याची गायनाची आवड त्याला शांत बसू देत नव्हती. त्याचं Gulabi Sadi हे गाणं जेव्हा हिट झालं त्यानंतर त्यांनी ABP माझा या वृत्तवाहिनीला एक मुलाखत दिली आणि त्यात त्यानं त्याच्या खडतर प्रवासाविषयी सविस्तर सांगितलं. अभियांत्रिकीचं शिक्षण घेणारा संजूला घरातूनच संगीताचा बाळकडू मिळालं. वडील आजोबा हे रात्री भजन करायचे, मी ते ऐकायचो, तिथूनच ते माझ्यात पाझरलं असं संजूचं मत आहे. त्याच्या पहिल्या गाण्याविषयी बोलताना तो म्हणतो की पहिलं ब्रेकअप झालं तेव्हा तो जाम हर्ट झाला. त्यावेळी त्याने एक रॅप लिहिला आणि जळगावामध्ये कार्यक्रमांमध्ये तो त्याच्या रॅपचा परफॉर्मन्स ठेवायला सांगायचा. तर एकदा एका कार्यक्रमात त्यानं त्याच्या वडिलांना बोलवलं. कार्यक्रम पार पडल्यावरती रॅप कसं होतं याविषयी विचारलं. त्यावरती तू काय गायलं हे मला कळलंच नाही असं वडील त्याला म्हणाले. त्यानंतर लोकांना कळेल, रुचेल असं लिहायला आणि गायला हवं असं त्याला वाटल्याचं तो म्हणतो. संजूनं त्याचं पहिलं बाप्पावाला गाणं लिहिलं. त्यावेळी त्या गाण्यावरती अभिनेता रितेश देशमुखनं रील बनवलं आणि ते रील फेमस झालं. तेव्हापासून जणू त्याचं नशीबच पालटलं. त्याच्या तुफान हिट झालेल्या Gulabi Sadi या गाण्याच्या प्रवासाबद्दल बोलताना संजू या गाण्यामागे सहा ते सात वर्षांची मेहनत असल्याचं सांगतो. त्या काळात त्याच्याकडे रेंट भरायलाही पैसे नव्हते, त्यानं व्याजानं कर्ज घेतलं होतं आणि त्यात युट्यूबवर टाकलेल्या चुकीच्या पत्त्यामुळे मिळणारे जे पैसे आहेत हे भलत्याच ठिकाणी जात होते. त्यात त्याची दोन ते तीन वर्ष गेली. हे सगळं सुरळीत झाल्यावर संजूला चाळीस ते पन्नास हजार रुपये येऊ लागल्याचं तो म्हणतो. पण त्यातही काय काय करायचं असा प्रश्न त्याच्या पुढे उभा होता. त्यानंतर त्याचा भाऊ गौरव राठोडनं त्याला जॉईन केलं.
आणि त्यांनी नव्यानं भरारी घेतली. संजूच्या Gulabi Sadi या गाण्याची स्टोरी पण तशी रंजक आहे. प्रेमाचा रंग हा गुलाबी आहे आणि त्याआधी संजूचं नऊवारी साडी हे गाणं येऊन प्रेक्षकांना त्याची ओळख आधीच झाली होती. त्यामुळे या दोन्ही गाण्यांना एकत्र करून त्यानं Gulabi Sadi हे गाणं तयार केलं आणि हे गाणं नुसतं गाजलंच नाही तर त्यानं लोकांना वेड लावलं. त्याच्या या गाण्यानं एक इतिहास रचला आणि याच गाण्यामुळे त्याला आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळख मिळवून दिली आणि इंडस्ट्रीमध्ये त्याचा एक दबदबा तयार झाला. संजूनं मराठी संगीत क्षेत्रात एक नवा अध्यायच लिहिला आहे. तो आंतरराष्ट्रीय कलाकारांसोबत शो सुरू करणारा पहिला पहिला मराठी कलाकार ठरलाय. त्याच्या Gulabi Sadi या गाण्यामुळे त्याला ॲलन वॉकर सारख्या ग्लोबल आयकॉन समोर परफॉर्म करण्याचीही संधी मिळाली आणि त्यामुळे त्याला मराठी संगीत आंतरराष्ट्रीय स्तरावर सादर करता आलं. आता आपण त्याच्या गाण्यांना मिळालेल्या हिट्स विषयी थोडं बोलूया. आजच्या घडीला त्याच्या पहिल्या बाप्पावाला गाणं या गाण्याला युट्यूबवरती अठ्ठावीस मिलियन व्ह्यूज आहेत. डिम्पल गाण्याला अठ्ठावन्न मिलियन प्रेक्षकांनी पाहिलंय. त्याच्या छमिया या गाण्याला तीस मिलियन एवढा प्रेक्षक वर्ग लाभलाय. तर नऊवारी साडी गाण्यानं आधीच्या सगळ्या गाण्यांचा रेकॉर्ड तोडत दोनशे आठ मिलियन व्ह्यूज मिळवलेत. संजूच्या Bullet Wali या गाण्याला एकोणसाठ मिलियन लोकांनी बघितलं आणि त्याच्या Kali Bindi या गाण्याला एकशे तीस मिलियन लोकांचं प्रेम लाभलं. यानंतर आता नुकतंच महिन्याभरापूर्वी आलेल्या Tujhi Kambar Ek Number या गाण्याला एकशे दोन मिलियन व्ह्यूज आहेत. हे गाणं सध्या इन्स्टा, युट्यूब शॉर्ट सगळीकडे गाजतं. म्हणजे आतापर्यंत सगळ्यात जास्त गाजलेल्या गाण्याबद्दल जर बोलायचं झालं तर Gulabi Sadi या गाण्याला युट्यूबवरती सगळ्यात जास्त म्हणजे चारशे तीस मिलियन व्ह्यूज आहेत आणि याच गाण्यानं त्याला आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील ओळख मिळवून दिली आहे. अनेक बॉलिवूड सेलिब्रिटी, रील स्टार्स यांनी याच्या या गाण्यांवरती रील्स बनवले. खरं तर सिनेसृष्टीमध्ये अनेक लोक you know रोज खेटरा मारत असतात. अनिश्चितता असलेलं हे क्षेत्र आहे. कोणताही ठोस रोजगार नाही, ओळख नसेल तर टॅलेंट असूनही अनेकांना संधी मिळत नाही. संधीपासून अनेक जण काळाच्या ओघात गडप होतात. मात्र सोशल मीडिया आल्यापासून या लोकांना कोणाच्या विनवण्या करण्याची गरज पडत नाहीये. अगदी सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचण्यात अनेक कलाकार यशस्वी होतात. संजू राठोडही त्यापैकीच एक. अपयशानं खचून न जाता सातत्य आणि आपल्या कामावरती प्रेम केलं तर यशाचं एव्हरेस्ट गाठता येतं हे संजूनं दाखवून दिलं. Kharay Ki Nahi?